अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वरासी. नमोऽनंताय शुद्धाय कूटस्थायात्मने नमः. प्रेमाम्बुधिविहाराय ज्ञानराजाय ते नमः. माधुर्यरसकल्लोलां शिवशक्तिस्वरूपिणीम् अमृतानुभवार्थाय वंदे ज्ञानेशनंदिनीं. परब्रह्मीचा बोध प्रत्यक्ष दावी, जयाची टीका वाचिता ज्ञानदेवी. अतिमूढते आणिले ब्रह्मभावा, नमस्कार माझा तया सद्गुरु ज्ञानदेवा. कलावज्ञजीवोद्धरार्थावतारं कलाङ्काकतेजोदिकामोदिवक्त्रं खलानीशवादापनोदारदक्षं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं. समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्. अलंकापुरी रम्यसिंहासनस्थं पदाम्भोजतेजस्फुरद्दिक्प्रदेशं विधीन्द्रादिदैवः सदा स्तूयमानं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं. समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं. गदाशङ्खचक्रादिभिर्भाविताङ्गं चिदानन्दसंलक्षनाट्यस्वरूपं यमाद्यष्टभेदाङ्ग योगप्रवीणं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्. लीलायस्य वक्त्राच्छ्रुतिं पाठयन्तं प्रतिष्ठानपुर्यां सुधीसङ्गसेव्यं चतुर्वेदतन्त्रेतिहासादिपूर्णं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं. समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं. सदा पंढरीनाथपादाब्जवृन्दं निवृत्तेश्वरानुग्रहात् प्राप्ततत्त्वं भू भूमौ वसन्तं समाधिस्थं महेन्द्रायणीतीरभूमौ वसन्तं समाधिस्थमूर्तिं भजे पांडुरंगं. समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं.
अर्णे कृष्णबीभत्सु संवादभूतो रूढितार्थबोधाय ज्ञानेश्वरी वै कृतिर्निर्मिता येन च प्राकृतोक्त्यां समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं. चिराभ्याससंयोगसिद्धेर्बलाढ्य बृहद्व्याघ्रशायी महान चांगदेव निरीक्षाग्रकुड्यागतव्यी गतवीतगर्व समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं. समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं. क्वचित् तीर्थयात्रामिषेणेति नीत्वा स्वसंवेद वेद्यतत्त्वन्न जानासि विष्णोः यतः प्रेषितः खेचरं ज्ञानामदेव समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं. समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. आज खूप छान दिवस आहे, गुरुवार आणि दत्त जयंती असा योग खूप क्वचित येत असतो आणि ती संधी आज आलेली आहे. पौर्णिमा आहे आजची, मार्गशीर्ष पौर्णिमा. दत्त जयंतीनिमित्त सगळीकडे उत्सव चालू आहेत. भगवंत आपल्याकडून एक एक साधना करून घेत असतो, तशीच ही दत्ताची पण साधना. एक चांगला आपल्याला अनुभव येत असतो बघा, सप्ताहभर कोणी भजनं कीर्तनं पारायण हे सगळं चालू असतं, ठिकठिकाणी मंदिरातूनही चालू आहे. आणि आज दत्ताचा जन्म हा दोन वेळेला मानलेला आहे बघा, काहींनी मध्यान्नीला आणि काहींनी संध्याकाळला. तर आता बऱ्याच जणांना संध्याकाळच्या दत्तजन्मासाठी जायचं असेल किंवा काही साधना राहिली असेल तर आज आपण काय करूया, सगळे मिळून, म्हणजे ऐका आता फक्त, ज्यांनी प्रा पारायण केलं असेल त्यांना तो अध्याय सगळ्यांना माहितीच आहे, पण मी म्हटलं मराठीतून नुसतं नुसतं सांगण्यापेक्षा ग्रंथातला जो अध्याय तो सगळ्यांनी ऐकला तर एका वेळेला अनेकांना त्याचा लाभ होईल. आणि हा दोन ग्रंथामध्ये थोडासा वेगवेगळा सांगितला आहे, पण मी जो पारंपरिक गुरुचरित्र आहे त्याच्यातलाच सांगणार आहे. उद्या बिद्या कधीतरी दुसऱ्यातलं सांगेन. तर अध्याय चौथा आहे बघा, आणि हा संपूर्ण नामकरणी जो आहे शिष्य त्याला सिद्धांनी सांगितलेला असा हा ग्रंथ आहे. योगायोग मी आता विसरले आणायची.
याची थोडीशी सेवा गुरूंनी माझ्याकडनं करून घेतली. कोरोनाच्या काळात काय करायचं असा सगळ्यांना खूप प्रश्न होता आणि तेव्हा माझ्या मुलानं सांगितलं की आई म्हणे तू याच्यातल्या दत्ताच्या कथा सगळ्या मुलांसाठी लिहून काढ. म्हणून मी या तिसऱ्या अध्यायापासून, तिसऱ्या अध्यायात अंबरीशाची कथा आहे आणि या चौथ्या अध्यायात दत्तजन्माची कथा आहे, इथून सुरुवात केली. आपल्या भाषेत लिहायला सुरुवात केली कथा थोडक्यात. पण नंतर डोक्यात आलं की असाही ग्रंथ सगळेजण वाचत नाहीत आणि तो वाचूनही अशी खूप जणांची हे असते बघा, एक कल्पना आहे की आपल्याकडे काही गोष्टी स्त्रियांनी करू नयेत. मग मनात आलं की ह्याचं सगळ्याचंच जर आपण मराठी अनुवाद रूप म्हणजे भावानुवाद किंवा असं रूपांतरण केलं तर ते जास्त चांगलं होईल. आणि दत्तजयंतीच्या निमित्तानं मला त्याचं प्रकाशन करायचं होतं, तेव्हा लिहून काढलं होतं. चार वर्ष तसंच पडून होतं, पण परत असं वाटलं की छापलं तर खूप जणांपर्यंत आपल्याला पोहोचता येईल. अशा उद्देशानं तो ग्रंथ आता एक आत्ता अगदी एका ह्याच्यावरच कॉपीपुरताच किंवा दोन आणल्या आम्ही फक्त करून आणल्या आणि त्याचा मराठी भाव पण कधीतरी तुम्हाला समजावून देईन मी. तर आता ही ओवी आपण बघूया. ओवी रूप जे आहे ते. श्री गणेशाय नमः. ऐशी शिष्याची विनंती, ऐकोन सिद्ध काय बोलती, साधू साधू तुझी भक्ती प्रीती पावो गुरुचरणी. ऐक शिष्य चूडामणी, धन्य धन्य तुझी वाणी, आठवतसे तुझ्या प्रश्नी आदिमध्यावसानक. प्रश्न केला बरवानिका, सांगेना आता तुझ विवेका, अत्री ऋषीचा पूर्वका सृष्टीपासून सकळ. पूर्वी का पूर्वका म्हणजे पूर्वीचा. पूर्वी सृष्टी नव्हती काही, जलमय होते सर्वही, आपो नारायण म्हणून पाही, वेद बोलती याची कारणे. सगळं जलमय होतं ना पूर्वी, म्हणून त्याला आपो नारायण म्हणायचे. उदका आपो नारायण सर्वा ठाई वासपूर्ण, बुद्धी संभव प्रपंच गुण हिरण्यगर्भ अंड निर्मिले, तेची ब्रह्मांड नाम जाहले, रजोगुणे ब्रह्मयासी निर्मिले, हिरण्यगर्भ नाम पावले, देवता वर्ष एक होते, तेची ब्रह्मांड देखा, फुटोनी शकली झाले ऐका, शकले झाले ऐका, एक शकल भूमिका होऊन ठेली शकले दोन्ही, ब्रह्मा तेथे उपजोन रचिले चौदाही भुवन, दाही दिशा मानस वचन काळ काम क्रोधादी सकळ, सृष्टी रचा वैश वयासी सप्तपुत्र उपजवी मानसी, नामे सांगेन परियसी सात जण ब्रह्मपुत्र. पहिला हा ब्रह्मदेव निर्माण झालेला आपल्याला माहिती आहे भगवंताच्या नाभीतून, आणि नंतर त्यांनी सात पुत्र निर्माण केले, सात सप्तऋषी जे आहेत ते. मरीची अत्री अंगिरस पुलस्त्य पुलह क्रतु वसिष्ठ, सप्तपुत्र जाहले श्रेष्ठ सृष्टीकर्ता ब्रह्मा जाण. सप्त ब्रह्मपुत्रांमधील अत्री, अत्री पहिले आहेत. तेथून पीठ गुरुसंतती, सांगे नायका एकचित्ती सभाग्य नामधारका. भाग्यवान आहे तो नामधारक, त्याला सगळी कथा सांगितलेली आहे.
ऋषी अत्रींची भार्या नाम तिचे अनसूया, पतिव्रता शिरोमणिया जगदंबा तेची जाणा. तिचे सौंदर्य लक्षण वर्णू शके ऐसा कोण, जिचा पुत्र चंद्र आपण तिचे रूप काय सांगो. त्या तीन पुत्रापैकी एकाला चंद्र असं नाव दिलं गेलं. पतिसेवा करी बहुत समस्त सुरवर भयाभीत, स्वर्गैश्वर्य घेईल त्वरित म्हणून चिंतिती मानसी. इंद्रादी सुरवर मिळुनी त्रयमूर्ती पासी जाऊनी, विनविता ती प्रकाशोनी आचार अत्री ऋषींचा. इंद्रादी सुरवर पतिव्रत इंद्र म्हणे स्वामी या पतिव्रता स्त्री अनसूया, आचार तिचा सांगो का या तुम्हा प्रती विस्तारोनी. आता इंद्र गेलाय बरं का भगवंताकडे. पतिसेवा करी भक्तीसी मनोवाक काय मानसी, अतिथी पूजा महाहर्षी विमुख नव्हे कवणे काळी. ही सगळे तिचे गुण आपण घेण्यासारखे आहेत. पतिसेवा करायची आहे कायावाच्या मनाने आणि अतिथींची पण अत्यंत आनंदाने पूजा करायची आणि कधीही ती विन्मुख व्हायची नाही. तिचा आचार देखोनी सूर्यभीतसे गगनी, ही वर्णनं तुम्हाला फार आवडली आहेत. उष्ण तिजला होईल म्हणून मंद मंद तपत असे. उष्ण होऊ नये म्हणून सूर्यसुद्धा तिच्यासाठी मंद तपायचा, इतकी ती पतिव्रता होती. अन अग्नी झाला भयाभीत शीतळ असे वर्तत, वायू झाला भयचकित मंद मंद वर्तत असे. अग्नीनं शीतळ, जसं सीतामाईला सीतेसाठी सुद्धा अग्नी शीतल झाला होता तसाही हिच्यासाठी सुद्धा अग्नी शीतल व्हायचा. वाया वारा घाबरून मंद मंद व्हायचा. भूमी आपण बिहुनी देखा नम्र झाली तिची पादुका. आणि ही कल्पना तर मला फार आवडली की भूमी तर इतकी नम्र झाली की तिची पादुका होऊन राहिली. शाप देईल म्हणून ऐका समस्त आम्ही भीतसो. आणि तिनं शाप देऊ नये म्हणून आपण सगळे घाबरतो. ने म्हणजे ते भगवंत म्हणतात, नेणो घेईल कवण स्थान कोण्या देवाचे हिरोन, एखाद्या ते वर देता जाण तोही आमुते मारू शके. यासी उपाय करावा तू जगदंबा जगदात्मा देवराया, जाईल आमचा स्वर्गठाय म्हणून आम्ही तुम्हा सांगतो. न कराल जरी उपाय यासी सेवा करू आम्ही तिसी, तिचे द्वारी अहर्निशी राहू चित्त धरोनिया. काहीतरी उपाय करा, नाही तर ती तिच्या तिची सेवा कोणीही करायला करावी लागेल कोणीही, आणि रात्रंदिवस आम्ही तिथं राहावं लागेल आम्हाला. ऐसे ऐकोनी त्रयमूर्ती महाक्रोधे कापती, चला जाऊ पाहू कैसी सती म्हणती आहे पतिव्रता. व्रतभंग करुनी तिसी ठेवून येऊ भूमीसी, अथवा वैवस्वतालयासी पाठवू म्हणून निघाले. वैवस्वतालय म्हणजे यमाचं.
सत्वम पह सत्व पाहावया सतीचे त्रयमूर्ती वेश भिक्षुकाचे, आश्रम आले अत्रीचे अभ्यागत होऊन या. ऋषी करू गेला अनुष्ठान, मागे आले त्रयमूर्ती आपण, अनसुयेसी आश्वासून अतिथी आपण आलो म्हणे. क्षुधे बहु पिडोन आम्ही आलो ब्राह्मण, त्वरित द्यावे सती अन्न अथवा जाऊ आणि का ठाया. सदा तुमचे आश्रमात संतर्पण अभ्यागत, ऐको आली कीर्ती विख्यात म्हणून आलो अनसुये. इच्छा भोजन दान तुम्ही देता म्हणून ऐकले आम्ही, ठाकोनी आलो याची कामी इच्छा भोजन मागावया. तुमच्या इथं सगळ्यांचं स्वागत स्वागत होतं आणि म्हणून आम्ही आलोय. इतुके ऐकोनी अनसुया नमन केले तत्क्षणिया, बैसकार करून या क्षालन केले चरण त्यांचे. पहिल्यांदा आदरातिथ्य केलेलं आहे, बसायला जा दिलेली आहे, नंतर त्यांचं स्वागत केलं. अर्घ्यपाद्य देऊनी त्यांसी गंधाक्षत पुष्पेसी, सवेच म्हणतसे हर्षी आरोगण सारीजे. म्हणजे आता जेवण दे म्हणतात. अतिथी म्हणे तये वेळी करुनी आलो आंघोळी, ऋषी येती बहुता वेळी त्वरित आम्हा भोजन द्यावे. आता ऋषी येईपर्यंत थांबायला वेळ नाही, जसं दुर्वासांच्या बाबतीत झालं होतं, आंब ऋषी आधीची कथा याच्या, तसंच अगदी इथेही म्हणतात. बैसवून या पाटावरी घृतेसी पात्र अभिधारी घेऊन आली आपण क्षिरी, शाक पाक तये वेळी. सगळं आणलेलं आहे तिनं, शाक पाक तयारच आहे. तिसी म्हणती अहो नारी आम्ही अतिथी आलो दुरी, देखून तुझे स्वरूप सुंदरी अभिष्ट मानसी आणि कवसे. नुसतं जेवायला त्यांना नको होतं. नग्न होऊनी आम्हासी अन्न द्या वाढावे परियसी, अथवा काय निरोपदेशी आम्ही जाऊ नाही तरी. ऐकोनी द्विजाचे वचन अनसुया करी चिंतन, आले विप्र पहावया मन कारणिक पुरुष होतील. यांच्या मनामध्ये काहीतरी वेगळं आहे हे तिच्या लक्षात आलं. पण ती पतिव्रता होती. पतिव्रता शिरोमणी विचार करी अंतःकरणी, अतिथी विमुख तरी हानी निरोप केवी उल्लंघू. मग त्यांचा विचार कसा काय उल्लंघन करायचा, म्हणजे त्यांची मागणी. माझे मन असे निर्मळ काय करील मन्मथ खळ, पतीचे असे तपफळ तारील मज म्हणत असे. स्वतःचं मन शुद्ध असेल आणि मग त्याला मन्मथ मळ मर्दन हा मदनसुद्धा काही करू शकणार नाही. शिवाय पतीचं तपाचं फळ आहे. ऐसे विचारोनी मानसी तयास्तू म्हणे तथास्तू म्हणे तयासी, भोजन करावे स्वस्थ चित्तेसी नग्न वाढीन म्हणतसे. पाकस्थाना जाऊनी आपण चिंतन करी पतीचे चरण, वस्त्र फेडोनी नग्न म्हणे अतिथी बाळ माझे. नग्न होऊनी सती देखा घेऊनी आली अन्नोदका, तव तेची झाले बाळका ठायांपुढे लोळती. त्या लहान बाळांपुढं काय आहे त्या तशा अवस्थेत राहायचं. बाळे देखुनी अनसुया भयचकित होऊन या, पुनरपी वस्त्रे नेसून या आली तया बाळकांजवळी. रुदन करीती तिन्ही बाळे अनसुया राहावी वेळोवेळ, क्षुधार्त झाली केवळ म्हणून कडीये घेतले.
कडिये घेऊनी बाळकांसी स्तनपान करवी अतिहर्षी, एका सांडोनी एकाशी क्षुधा निवारण करीत असे. जुळं म्हणतात तसं हे तिळं झालेलं आहे तिला. पा हे पा नवल काय घडले, त्रयमूर्तीची झाली बाळे, स्तनपान मात्रे तोषले तपफळ ऐसे पतिव्रतेचे. एवढी तिची ताकद होती तपाची, पतिव्रतेची. ज्याचे उदरी चौदा भुवन, सप्त समुद्र वडवाग्नी जाण, त्याची क्षुधा निवारण पतिव्रता स्तना स्तनपानी. चतुर्मुख ब्रह्मयासी सृष्टी करणे अहर्निशी, त्याची क्षुधा स्तनपानेसी केवी झाली निवारण. भाळाक्ष कर्पूर गौर शंकर, पंचवक्त्र काळा निरुद्र स्तन त्रयमूर् स्तनपान करवी अनुया अनसुया सुंदर तपस्वी अत्री ऐसा. अनसुया अत्रिरमणी नवती ऐशी कोणी, त्रयमूर्तीची झाली जननी ख्याती झाली त्रिभुवनात. त्रयमूर्तीची भय जननी झालेली आहे अशी प्रसिद्धी तिला सगळ्या त्रिभुवनात प्राप्त झाली. कडिये घेऊन बाळकांसी खेळवितसे तिघांसी, घालून या पाळण्यासी पर्यंत गायत वेळी. छान पाळणे म्हणत बसली, आता आपण नंतर पाळणा पण म्हणूया. पर्यंदे गाय नाना परी उपनिषदार्थ अतिकुसरी, अतिउल्हासे सप्तस्वरी संबोखितसे त्रिमूर्तीसी. इतुके होता तये वेळी माध्यान्ह वेळ अतिथी काळी. बघा इथं त्यांनी माध्यान्हाची वेळ म्हटलेली. अत्री ऋषी अतिनिर्मळी आला फुले आश्रमा, घरा माझी अवलोकिता तेच देखिली अनसुया गाता. कैची बाळे ऐसे म्हणता पुसत असे स्त्रियेसी. तिने सांगितला वृत्तांत ऋषी ज्ञानी असे पाहत, त्रयमूर्ती हेची म्हणत नमस्कार करीत असे. नमस्कारिता अत्री देखा संतुष संतोष विष्णू वृषनायका, आनंद झाला चतुर्मुखा प्रसन्न झाले तये वेळ तये वेळी. अत्रींनी या तिघांना पाहिलं, ब्रह्मा विष्णू महेश, आणि ते तिघही यांना पाहून प्रसन्न झाले. बाळ राहिले पाळणेसी, निजमूर्ती ठाकले सन्मुखेसी. साधू साधू अत्री ऋषी अनसुया सत्यपतिव्रता, तुष्टलो तुझे भक्तीसी माग मनी वर जो इच्छिसी. अत्री म्हणे सतीसी जेवांचीसी माग आता. आता त्या तिघांनीच यांना म्हणले की तुमच्या मनात काय इच्छा असेल ती मागणी करा. अत्री म्हणतात अगं अनसुये तूच माग काय पाहिजे ते. पण ती बघा ती मोठ्या मनाची आहे. ती म्हणते अनसुया म्हणे ऋषीसी प्राणेश्वरा तुची होसी, देव पातले तुमच्या भक्तीसी पुत्र मागा तुम्ही आता. तुमच्या भक्तीला देव पावलेले आहेत, तुम्हाला जे हवंय ते मागा, पुत्र मागा. तिघे बाळक माझे घरी राहावे माझे पुत्रापरी, हेची मागतो निर्धारी त्रयमूर्ती आपण एक रूप. ऐसे वचन ऐकोनी वर दिधला मूर्ती तिन्ही, राहती बाळके म्हणून आपण गेले निजालयासी.
आता तिन्ही बालक म्हणून त्याच्या घरी राहिलेत. त्रिमूर्ती राहिले त्यांचे घरी, अनसुया पोशी बाळकापरी, नामे ठेविली प्रीती करी त्रिवर्गाची परियेसा. आता ते पहिले ब्रह्मा विष्णू महेश आहेत. आता तिनं नाव काय ठेवली बघा. ब्रह्मामूर्ती चंद्र झाला, ब्रह्मा झाला चंद्र, विष्णुमूर्ती दत्त केवळ, जो एकमुखी दत्त आहे ना काही ठिकाणी नारायणपूरला वगैरे. ईश्वर तो दुर्वास नाम पावला, तिघे पुत्र अनसुयेचे. आणि ईश्वर म्हणजे शंकर, तो झालाय दुर्वास. तिघे पुत्र अनसुयेचे दुर्वास आणि चंद्र देखा, उभे राहुनी माते सन्मुखा. चंद्र आणि दुर्वास उभे राहिले आईच्या समोर. निरोप मागती कौतुका, जाऊ तपा निजस्थाना. म्हणतात आम्हाला निजस्थानाला जायला पाहिजे आणि तप करायचे. दुर्वास म्हणे जननी आम्ही ऋषी अनुष्ठानी, जाऊ तीर्थे आचरोनी, म्हणून निरोप घेतला. त्यांना बऱ्याच ठिकाणी जायचे, अनुष्ठान करायचे. चंद्र म्हणे अहो माते निरोप द्यावा आम्हा त्वरिते. त्या चंद्राला तर तिथे राहून कसं चालेल. चंद्रमंडळी वास माते नित्य दर्शन तुमचे चरणी. मी चंद्रलोकी राहतो पण मी तुझं दर्शन घ्यायला रोज तुझ्या चरणाचं दर्शन घ्यायला संध्याकाळी येत जाईन. तिसरा दत्त विष्णुमूर्ती असेल तुमचे धरुनी चित्ती, त्रयमूर्ती तोची निश्चिती म्हणून सांगती ती एसी. आणि मग विष्णुमूर्तीतला विष्णुरूपातला जो तिसरा आहे दत्त म्हणून तो निश्चित आहे, त्यालाच आता त्रयमूर्ती म्हणून म्हणायला लागले. त्रयमूर्ती जाण तोची दत्त सर्व विष्णुमय जगत, राहील तुमचे धरुनी चित्त विष्णुमूर्ती दत्तात्रेय. त्रयमूर्ती ऐक्य होऊनी दत्तात्रेय राहिला आपण, दुर्वास चंद्र घे रूप चंद्रनिरोप घेऊन गेले स्वस्थाना. अनुष्ठानासा अनुष्ठानासी अनसुयेचे घरी देता त्रयमूर्ती राहिली मूर्ती एका, नाम दत्तात्रय एका मूळपीठ श्री गुरूंचे. ऐशा परी सिद्ध देखा कथा सांगे नामका, संतोषे प्रश्न करी अनेका पुसतसे सिद्धासी. जय जय सिद्ध योगीश्वरा भक्तजन मनोहरा, तारक संसार सागरा ज्ञानमूर्ती कृपा सिंधो. तुझे नि प्रसादे मज ज्ञान उपजले सहज, तारक आमुचा योगीराज विनंती माझी परियेसा. दत्तात्रेयाचा अवतार सांगितला पूर्वापारू, पुढे अवतार झाले गुरु कवणे कवणे परी निरोपिजे. विस्तारुनी आम्हासी सांगा स्वामी कृपेसी, अवतार त्रिमूर्तीसी अनुक्रमे निरोपावे. म्हणे सरस्वती गंगाधरू पुढील कथेचा विस्तारू, ऐकता होय मनोहरू सकळाभिष्टे साधती. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरौ श्री नृसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारक संवादे अनसूयोपाख्यानं नाम चतुर्थोऽध्यायः. श्री दत्तात्रेयार्पणमस्तु. शुभं भवतु. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आहे अजून अवकाश आपल्या, काही एक दोन ओव्या होऊ शकतील.
समजली ना कथा सगळ्यांना? आहेच, माहितीतलीच आहे.
आरती घ्या ना.
आरती लगेच घेऊ का? आरती लगेच घेऊ?
पाळणा आणि आरती घ्या ना.
हा, मग चालेल, पाळणा घेऊया आणि आरती घेऊया. चालेल. बाळा म्हणा आता सगळे तुमच्या जागी म्हणून बसून म्हणा. बाळा जो जो रे सुकुमारा, दत्तात्रेय अवतारा, बाळा जो जो रे कमलासन विष्णू त्रिपुरारी, अत्रिमुनींचे घरी सत्वहरू आले नवलपुरी, भ्रमदवडीला दूरी, बाळा जो जो रे प्रसन्न जय हो मूर्ती होऊनी पुत्रत्वा पावोनी, हर्ष झालासे त्रिभुवनी, राहो ऋषीचे सदनी, बाळा जो जो रे. पालख बांधिला सायासी, निर्गुण ऋषीचे वंशी पुत्र जन्मला अविनाशी, अनसूयेचे कुशी, बाळा जो जो रे. षडदश नामासी आधार, दत्तात्रय अवतार विष्णुदासासी सुख फार, आनंद होतो फार, बाळा जो जो रे सुकुमारा, दत्तात्रेय अवतारा, बाळा जो जो रे, बाळा जो जो रे. तुम्ही कोणी ऐकलं असेल तर एक दत्त महात्म्य म्हणून जो ग्रंथ आहे थोडा वेगळा येतो, त्याच्यामध्ये त्यांनी एक पाळणा सगळा आध्यात्मिक दिलेला आहे. पण आता मी हा एवढाच म्हणते. मग ज्ञानदेवांची पण आरती म्हणून घेऊ का आज आपली?
हो म्हणा मॅम.
चालेल, आज सगळ्यांना लवकर थांबायचंय.
हो, आज उद्या नको.
ठीक आहे, ठीक आहे. इदमुपकर्तुम म्हणूया आपण तेवढं.
बर बर.
इदमुपकर्तुम भुवनमंडलम समुदितमिव भास्करं सादरं वंदे ज्ञानेश्वरं.
त्रिभुवन माता भगवद्गीता लोकमंगला लोकविश्रुता लोकहितं संततं न्यायथा येन ज्ञानेश्वरी विरचिता श्रुत्वा प्राकृतगिरं सादरं वंदे ज्ञानेश्वरं सादरं वंदे ज्ञानेश्वरम्. गीताशास्त्रं क्वाम्बुधिकल्पं नवन्तदीयं वयः क्व चाल्पं विषयविपदां व्रात्यमनल्पं वाग्यज्ञेन च येन भूषितं सरस्वती मंदिरं सादरं वंदे ज्ञानेश्वरं सादरं वंदे ज्ञानेश्वरम्. यत्र शारदा कृपाप्रसादः यस्य श्रवणात् परमानन्दः निहितो यत्रामृतनिःषन्दः काव्यतत्त्वयोः कृतवन्तं तत् रसायनं मधुरं सादरं वंदे ज्ञानेश्वरं सादरं वंदे ज्ञानेश्वरम्. त्रिगुणात्मक त्रयमूर्ती दत्त हा जाणा, त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राणा, नेती नेती शब्द न ये अनुमाना, सुरवर मुनिजन योगी समाधिनिये ध्याना. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव. सबाह्य अभ्यंतरी तू एक दत्त, अभाग्यासी कैची कळेली मात, पराही परतली तेथे कैचा हेत, जन्म मरणाचा पुरलासे अंत. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव. दत्त येऊनिया उभा ठाकला, सद्भावे साष्टांग प्रणिपात केला, प्रसन्न होऊनी आशीर्वाद दिदला, जन्म मरणाचा फेरा चुकविला. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव. दत्त दत्त ऐसे लागले ध्यान, हारपले मन झाले उन्मन, मी तूपणाची झाली बोळवण, एका जनार्दनी श्री दत्त ध्यान जाण. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव.
आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा, सेविती साधू संत मनुवेधला माझा, आरती ज्ञान राजा. लोपले ज्ञान जगी हित नेणती कोणी, अवतार पांडुरंग नाव ठेविले ज्ञानी, आरती ज्ञान राजा. कनकाचे ताट करी उभ्या गोपी खानारी, नारद तुम्बरु हो सामगायन करी, आरती ज्ञान राजा. प्रगट गुह्य बोले विश्वब्रह्मची केले, राम जनार्दनी पायी मस्तक ठेविले, आरती ज्ञान राजा. महाकैवल्य तेजा सेविती साधू संत मनुवेधला माझा, आरती ज्ञान राजा. ज्ञानेश्वर महाराज की जय. पंढरीनाथ भगवान की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कुणाला काही म्हणायचंय? काय करायचं, इथेच थांबायचंय का आपली ओवी एखादी तर नाही ना घ्यायची आज उद्याला तुम्हाला?
इथंच थांबू, दत्त जयंतीला जायचं.
सगळ्यांना जायचंय. ठीक आहे, ठीक आहे, चालेल.